मंडळी, गुरुवारी घडलेल्या ahmedabad प्लेन क्रॅशने सर्वांनाच धडकी भरवली आहे. यात नाही म्हटलं तरी जवळपास 275 लोकांचा नाहक बळी गेलाय. त्यांची मनं हेलवणारी कित्येक दृश्य अजूनही डोळ्यासमोरून जात नाहीयेत. त्यात कोणी आई, वडील, भाऊ, बहीण, नवरा, मुलगा अशी न जाणे अनेकांनी कित्येक नाती गमावलेली आहेत. त्यावेळी त्यांचा जो आक्रोश झाला त्याचा आवाज आत्ताही कानात गुंजतोय, जो ऐकून अशी वेळ कोणाच्याही वाट्याला येऊ नको दे रे बाबा, अशी आर्त हाक अनेकांच्या हृदयातून येते. आता ज्यामुळे हे सगळं घडलंय ते plane crash कसं झालं? इंजिनमध्ये काही बिघाड झाला होता का? चाकं वर गेली नव्हती? फ्लॅप सरळ रेषेत का होते? बोईंगचं सॉफ्टवेअरच फॉल्टी आहे का? पक्षी आडवे गेले होते का? अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या तरी सुरू झाल्यात. या चर्चांमधून आता त्या अपघाताची कारणं शोधली जात आहेत, पण खरंच त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील का याची अजूनही खात्री नाहीये. ज्या पद्धतीने ahmedabad इथे विमानाने टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही सेकंदातच पेट घेतलाय, अगदी तशीच किंवा त्यापेक्षाही खतरनाक घटना याआधी छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी अनुभवली आहे. 26 एप्रिल 1993चा तो दिवस होता, ज्या दिवशी विमान उडाल्या उडाल्या उंची न गाठता कसं क्रॅश होतं याचा धडकी भरवणारा अनुभव छत्रपती संभाजीनगरच्या लोकांनी उघड्या डोळ्यांनी घेतलाय. तो एक असा अनुभव होता जेव्हा पायलटच्या एका चुकीमुळे विमान थेट ट्रकला धडकलं आणि शेवटी त्या विमानाचे 3 तुकडे होऊन 55 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. पण त्यावेळी नेमकं काय घडलं होतं, पायलटकडून कोणती चूक झाली होती, सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तसं बघायला गेलं तर इतिहासात पहिल्यांदाच एका विमानाची ट्रकला धडक झाली होती, ज्यामध्ये विमानाचे 3 तुकडे होऊन त्यात राज्यातील नामांकित उद्योजकाचा आणि प्रसिद्ध व्यक्तींचा मृत्यू झालेला होता. त्या दिवशी दुपारी 1:20 एअर इंडियाच्या विमानानं मुंबईच्या दिशेनं उड्डाण केलं आणि अवघ्या एका मिनिटात ते कोसळलं. 26 एप्रिल 1993 एअर इंडियाचं बोईंग 737 IC 497 विमान दिल्ली जयपूर उदयपूर छत्रपती संभाजीनगर ते मुंबई या विमानानं दुपारी 1:20 मुंबईकडे उड्डाण घेतलं. विमानतळाची धावपट्टी तशी लहान, त्यात जवळूनच बीड महामार्गाकडे जाण्यासाठी एक रस्ता, त्यामुळे त्या रस्त्यावरून वाहनांची भरपूर वर्दळ असायची. लोकांना विमान कसं असतं, ते कसं उडतं याचं फार आकर्षण, त्यामुळे दरम्यान विमान जाताना पाहण्यासाठी अनेक जण त्या ठिकाणी यायचे, थांबायचे. असंच त्या दिवशी एक ट्रक ज्यामध्ये कापसाची वाहतूक होत होती त्याचा चालक हेच विमान पाहण्यासाठी थांबला. तोपर्यंत इकडे विमानाचं उड्डाण झालं, मात्र त्या विमानाचं चाक त्या ट्रकच्या मागच्या बाजूला लागून अडकलं, ज्यामुळे विमानाची दिशा बदलली. त्यात समोर असलेल्या विजेच्या तारांचा विमानाला स्पर्श लागला आणि काही सेकंदात हे विमान चिखलठाणाजवळ असलेल्या हिरापूर गावातील एका मोकळ्या जागेवरती जाऊन पडलं.
पडताच त्याचे 3 तुकडे झाले आणि आगही लागली. त्यावेळी या अपघातामध्ये 55 जणांचा मृत्यू झाला, ज्यात 53 प्रवासी होते आणि 2 कर्मचारी होते, तर 63 जण यातून बचावलेली होती. आजवरती विमान अपघात म्हटलं की विमानात तांत्रिक बिघाड होऊन अपघात होऊ शकतो असा सगळ्यांचाच अनुभव आहे. पण रस्त्यावरून जाणाऱ्या ट्रकचा आणि हवेत उडणाऱ्या विमानांचा अपघात झाला हे त्यावेळी जरा न पटणारं होतं. त्यामुळे सुरुवातीला जेव्हा याची माहिती मिळाली तेव्हा लोक या घटनेवरची खिल्ली उडवत होते. शिवाय ज्या ट्रकला विमानाची धडक बसली त्याच्या चालकानं ज्यावेळी आपल्या मालकाला आपल्या ट्रकला विमान धडकलं असं सांगितलं त्यावेळी तू पिलेला आहेस का, असं कसं होईल असं म्हणत त्याच मालकानं हे गमतीवरती घेतलेलं होतं, असाही एक अनुभव सांगितला जातो. पण ज्यावेळी खरंच विमान अपघात झालाय याची खात्री पटली तेव्हा मात्र लोकांनी तिकडे धाव घ्यायला सुरुवात केली. यात अनेक प्रसिद्ध व्यक्तींचा मृत्यू झालेला होता. ज्यावेळी हा अपघात झाला त्यावेळी रस्त्याच्या डाव्या बाजूला विमान कोसळलेलं होतं. आगीचे लोळ निघत होते. बाहेरच्या बाजूला अनेक जण होरपळलेली होती. विमानाचे अक्षरशः 3-3 तुकडे झालेले होते. अग्निशमन दलाच्या 2 गाड्या, स्थानिक नागरिक त्यांच्या मदतीला धावत होती. एकीकडे पडलेले मृतदेह होते तर दुसरीकडे जखमींना रुग्णालयात नेतानाची दृश्य दिसत होती. त्यावेळेचे फोटो पाहिले तर विमानाला लागलेली आग आजही अंगावरती शहारे आणल्याशिवाय राहत नाही. झालेल्या अपघातामध्ये व्हिडिओकॉन समूहाचे प्रमुख नंदलाल धूत यांच्यासह राज्यातील नामांकित उद्योजक, व्यावसायिक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जे प्रवासी विमानाच्या मागच्या बाजूला बसलेले होते ते आणि समोरच्या बाजूला असलेले काही प्रवासी यामध्ये दुर्दैवानं बचावले नव्हते. पण विमानाचा अपघात होऊन सुद्धा सुदैवानं यातून काही प्रवासी जिवंत वाचलेले होते. त्यामध्ये प्रतिष्ठित नागरिकांसह पोलीस अधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश होता. अपघात होताच सुखरूप असलेल्या प्रवाशांनी बाहेर उड्या टाकल्या आणि महामार्ग गाठला, ज्यामुळे त्यांचा यामधून जीव वाचलेला होता. पुढे तो अपघात कसा झाला याची रीतसर चौकशी झाली. जस्टिस मोहटा यांनी खोलवरती जाऊन या अपघाताचे मूळ शोधून काढलं. त्यावेळी आणि आत्ता सुद्धा इंडियन एअरलाइन्सचं IC 491 Boeing 737 फार लोकप्रिय विमान होतं. राजधानी दिल्ली, जयपूर, उदयपूर, औरंगाबाद अशी मजल दरमजल करत शेवटी विमान मुंबईला यायचं. दिल्ली ते मुंबई व्हाया 3 पर्यटक शहरं असा मार्ग असल्यानं ते नेहमीच भरलेलं असायचं. त्या काळात विमानतळ लहान, प्रवासी ओळखीचे आणि नियम फार कडक नाही असं काहीसं वातावरण असायचं. त्यात क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी सामान ही नेहमीचीच बाब होती. त्या विमानातही नियमांपेक्षा 700 किलो ते 1 टन सामान जास्त होतं असा निष्कर्ष जस्टिस मोहटा यांनी काढला. त्याला इंडियन एअरलाइन्सने अनेक आक्षेप घेतले. जेव्हा जस्टिस मोहटा यांनी सामानाची लिस्ट सादर करा असं सांगितलं तेव्हा मात्र त्या संदर्भातली सगळी कागदपत्र अचानक गायब झाली. पुढे असं असलं तरी सुद्धा अपघाताचं कारण हे नाही हे लक्षात आलं. कारण वाढलेल्या वजनाबरोबर विमानानं उड्डाण केलं तर नेमकं काय काय झालं असतं याच्या चाचण्या सुद्धा करण्यात आल्या आणि ज्यामध्ये असा निष्कर्ष निघाला की या अपघाताला वाढलेलं वजन कारणीभूत नव्हतं.
पुढे या सगळ्यामध्ये पायलट आणि को पायलट यांची फार संशयास्पद वागणूक होती, कारण विमानाचे मुख्य वैमानिक कॅप्टन SN Singh आणि सहवैमानिक मनीषा मोहन अपघात झाल्या झाल्या स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी फार डिफेन्सिव्ह झालेले होते. त्यांनी तर लागलीच एका हॉस्पिटलला जाऊन तपासणी सुद्धा केलेली होती. त्यांना आम्ही मद्यप्राशन केलं नाहीये असा फिटनेस रिपोर्ट हवा होता. या दोघांनी सुद्धा अपघात झाला त्यावेळी विमानात काहीतरी तांत्रिक बिघाड झालाय असा दावा केलेला होता, पण कॉकपिट डेटा रेकॉर्डरने खरी कहाणी समोर आणली होती. छत्रपती संभाजीनगरचा रनवे तुलनेने लहान होता, 6000 फुटांचा. त्यानंतर विमानतळाची कंपाऊंड वॉल आणि नंतर बीडला जाणारा रस्ता होता. विमान मुंबईच्या दिशेनं निघालं तसं दोघांच्याही लक्षात आलं की विमानात वजनाचा इश्यू आहे, त्यामुळे विमानाला लिफ्ट मिळण्यासाठी त्रास होऊ शकतो. याचं रेकॉर्डिंग सुद्धा होतं. त्यावरती सिंग हा मनीषाला काही होत नाही असं म्हणाला. त्यांच्यात काहीही होऊ नये म्हणजे झालं असा संवादही झालेला होता, जो रेकॉर्ड झालेला आहे. त्यावेळी 6000 फुटांच्या रनवेपैकी तब्बल 5800 फूट अंतर गेल्यावरती IC 491 ने जमीन सोडली. खरं तर उड्डाण करण्याची सूचना मिळून 7 सेकंद झाले होते, तरी सुद्धा कॅप्टन सिंगने रनवे सोडलेला नव्हता. पुढे हा वेळ वाया का घालवला याचं उत्तर मात्र सिंग यांच्याकडे नव्हतं आणि कदाचित वजन जास्त असल्यानं जास्तीत जास्त रनवे वापरून लिफ्ट मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न होता असं म्हटलं जातं. पुढे रनवे सोडायला उशीर झाल्याचं दोघांच्याही लक्षात आलं आणि मनीषाने कंट्रोल हातात घेऊन मदत मागण्याचा प्रयत्न केला, पण सिंग यांनी तिला ती मदत मागू दिली नाही हे रेकॉर्डिंगवरून लक्षात आलेलं आहे. ज्यामुळे जस्टिस मोहोटा यांनी या अपघाताला वैमानिक आणि सहवैमानिक यांचा निव्वळ निष्काळजीपणा कारणीभूत ठरला असा निष्कर्ष काढलेला आहे आणि त्यावरून त्यांना नोकरीवरून सुद्धा काढण्यात आलेलं होतं, तर मनीषा यांना निलंबित करण्यात आलेलं होतं. त्यावेळी सिंग यांचा अति आत्मविश्वास नडला. उशिरात उशिरापर्यंत विमान न उडाल्यामुळे त्याने उंचीच गाठली नाही आणि कंपाऊंडला लागून असलेल्या रस्त्यावरच्या ट्रकला विमानाची डावी बाजू धडकली. त्यात ट्रक चालकाचं नशीब बलवत्तर म्हणून तो सही सलामत त्यातून वाचला. नंतर तो पोलीस स्टेशनला गेला, त्याने मालकाला फोन लावला आणि ट्रक विमानाला धडकलाय असं सांगितलं. असं म्हणतात की त्याच्या मालकाने तू इतका उडायला लागला आहेस का, काही दारू प्यायला आहेस का असं बोलत वाद घातला. शेवटी पोलिसांनी सांगितल्यावरती त्या मालकाचा विश्वास बसला. ज्यावेळी ते विमान ट्रकला धडकलं त्यावेळी विमान पुढे 2 ते 2.5 किलोमीटर भरकटलेलं होतं. विमान फार उंचीवरती गेलंच नव्हतं. त्यात रस्त्यावरती विजेच्या तारांचं काम चालू होतं. नशिबाने त्यामध्ये प्रवाह सोडलेला नव्हता. पुढे त्याच तारांमध्ये विमान अडकलं आणि कोसळलं. ते जिथे कोसळलं तिथे बाभळीची झाडं होती. अनेक जण त्यामध्ये अडकली. काहींनी उड्या मारून स्वतःचा जीव वाचवला. यात माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि तत्कालीन नगराध्यक्ष वसंतराव शिंदे यांचाही समावेश होता.
बोर्डीकर तेव्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुंबईचे सभापती होते. याशिवाय गेले त्यातले बहुतेक छत्रपती संभाजीनगरचे होते, कारण विमान संभाजीनगरला पोहोचलं तेव्हा तिथून 50च्या वरती लोक विमानात चढलेली होती. त्याकाळी सीट नंबर फार काटेकोरपणे नसल्याने मागच्या बाजूला सगळ्यांची बसायची व्यवस्था होती आणि क्रॅशमध्ये विमान उलट झालं, मागची बाजू खाली आली आणि पेटली, त्यामुळे पुढच्या बाजूचे लोक व्यवस्थित इमर्जन्सी एक्झिटमधून बाहेर पडू शकले. यात मागच्या भागामध्ये बसलेले आणि तरीही वाचलेले एक जण म्हणजे गरवारे कंपनीचे अनिल भालेराव यांचा सीटबेल्ट निघाला, ज्यामुळे ते यातून वाचू शकले. नुकताच घडलेला ahmedabad विमान अपघात, त्यानंतर आता या अपघाताच्या आठवणी ताज्या झाल्यात. हा अपघात आजही छत्रपती संभाजीनगरचे लोक विसरू शकले नाहीयेत. सध्या हे विमानतळ मोठं झालंय. अपघातानंतर मोठा काळ गेला. आता नियम अतिशय काटेकोरपणे पाळले जातात. बऱ्याच गोष्टी या स्वयंचलित आहेत. सेफ्टी आणि सिक्युरिटी अतिशय वरच्या स्तराची आहे. त्यामुळे आता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. पण ahmedabadच्या या विमान अपघातामुळे छत्रपती संभाजीनगरच्या लोकांना पुन्हा एकदा ते सारं काही दिसलं असणार एवढं मात्र नक्की आहे. त्यामुळे त्यावेळी सगळं काही सहन करण्याची ताकद जशी त्यांना मिळालेली होती, अगदी तशीच ताकद ahmedabadच्या विमान अपघातामध्ये मरण पावलेल्या प्रवासी, हॉस्टेलमधले डॉक्टर्स, पायलट, क्रू मेंबर्स या सगळ्यांच्याच घरच्यांना मिळो हीच सदिच्छा. बाकी यावरती तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.